Chan chan goshti या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया Ganpatichya गोष्टींमधली बालगणेशाच्या एका दाताची कहाणी, एकदंताची कथा. पौराणिक कथेनुसार महाभारत ही वेदव्यासांची रचना आहे, परंतु ही रचना स्वतः श्री गणेशाने लिहिली आहे. महाभारताची महाकथा लिहून घेण्यासाठी श्री वेदव्यास श्री गणेशाजवळ गेले. श्री व्यासांनी कुठेही न थांबता ही कथा सांगावी आणि त्याचवेळी श्री गणेशांनी ती कथा लिहावी अशी अट होती. कथा लिहून होत असताना लेखणी तुटली आणि दुसरी लेखणीसुद्धा उपलब्ध नव्हती. वेदव्यास कथा सांगणे थांबवू शकले नाहीत, कारण त्यांच्यासाठी आधीच अट ठेवण्यात आलेली होती. कोणताच वेळ वाया न घालवता गणेशाने त्वरित स्वतःचा एक दात तोडून त्याची लेखणी तयार केली. या लेखणीचा वापर करून त्यांनी महाकाव्य लिहिणे सुरू ठेवले. त्यामुळे हे महाकाव्य पवित्र बनू शकले. गणेश आणि व्यास यांनी ते एकत्र पूर्ण केले. या कथेतील बोध बघूया. एखादे कार्य पूर्ण करण्याचे कबूल केल्यानंतर शिस्त असणे आणि दृढ निश्चय करणे हे किती महत्त्वाचे आहे हे या कथेतून समजते. महाकाव्य पूर्ण करण्यासाठी वैयक्तिक त्याग देखील आवश्यक असतो. आता बघूया एकदंताची कथा दुसरी. परशुरामांसोबतच्या युद्धाची कथा आहे ही. गणेश पुराणात गणपतीला एकदंत का म्हटले जाते याची एक प्रमुख आख्यायिका नमूद आहे. त्यानुसार एकदा परशुराम ऋषी कैलास पर्वतावर भगवान शंकरांना भेटण्यासाठी आले. त्यावेळी महादेव तपश्चर्येत मग्न असल्याने गणेशाने त्यांना थांबवले. त्यामुळे परशुराम संतप्त झाले. संतापाच्या भरात परशुराम आणि गणेशामध्ये युद्ध झाले. या युद्धादरम्यान परशुरामाने आपल्या परशुने प्रहार केला आणि त्या प्रहारामुळे गणपतीचा एक दात तुटला. गणेशाला तीव्र वेदना झाल्या आणि ते विव्हळून गेले. पुत्राचे हे दुःख पाहून माता पार्वती रागाने परशुरामाला शाप द्यायला सज्ज झाल्या, परंतु लगेचच परशुरामाने आपली चूक मान्य केली, पार्वतीची क्षमा मागितली आणि गणपतीला आपल्या तपश्चर्येचे सामर्थ्य, ज्ञान व शक्ती अर्पण केली. त्या दिवसापासून गणेशाला एकदंत ही उपाधी लाभली. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.